नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं Shushrusha Heart Care Center आणि Speciality Hospital Nerul इथे आलात. अ, कृपया आपलं पूर्ण नाव आणि
माझं नाव परशुराम लबडे.
हां, आपलं आज वय किती?
पासष्ट.
कुठून आलात तुम्ही?
आपटी गाव, खालापूर तालुका.
आपटे गाव ते खाला.
हा, लक्षण म्हणजे थोडा छाती दुखायला लागला होता.
छातीत दुखायचं. ओके, हां, ओके.
एक दिवस असा घाम फुटला होता.
याच्यापूर्वी असं काही लक्षणं म्हणजे चालताना धाप लागणे वगैरे, पायऱ्या वगैरे चढताना?
चालताना थोडी कधी ला जास्त चाललं तर धाप थोडी लागायची, दम लागायचा.
ओके. आपल्यासोबत माझी मॅडम, आपलं काय नाव म्हटलं?
वाची आहे.
कांचन किशोर बडेकर.
ओके, आहे.
मामाला माझ्या इथे नेलं होतं लोणावळ्याला.
हं,
तर मी म्हटलं शुश्रूषा नर्सिंग होम चांगलं आहे, स्टाफ चांगला आहे, डॉक्टर चांगले आहेत, रिझल्ट त्यांचा चांगला आहे, तर तू इकडे ये.
हं, हं.
आणि
तुम्ही दाखल झाला, तुम्हाला छातीमध्ये त्रास सुरू झाला आणि त्यामुळे तुम्ही इथे दाखल झाला. अ, इथे दाखल झाल्यावर सर हो
पण इथून आलो.
पण इकडे आयवास सांगितलं आम्हाला करायला.
बरोबर, हां, ओके, इकडे बोला.
आयवाससाठी त्यांनी इकडे बोलवलं.
बरोबर आहे, ची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी इकडेच आहे.
हां हां.
एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं डॉक्टर, हॉस्पिटल आणि आमची वैद्यकीय टीम?
एकदम मस्त, म्हणजे की इथला मेडिकल जी ट्रीटमेंट आहे ती खूप छान आहे.
एकदम छान, एकदम मस्त, काहीच नसेल.
आणखीन कर्मचारी सगळे चांगले आहेत, प्रश्नच नाही.
चांगलं सोय.
येस. आणि आमचे जे मेन डॉक्टर डॉक्टर संजय तारळेकर यांच्याबद्दल?
तर सरांचं बोलणं एवढं म्हणजे एवढं छान ना, म्हणजे की एवढं समजून सांगतात ते की पेशंट म्हणजे अर्धा बरा होतो त्याच्यातून.
हं. छान. अ, धन्यवाद, तुम्ही तुमचे मनोगत इथे व्यक्त केले. तुम्हाला जो ॲक्च्युअल जो तुम्हाला अनुभव आमच्याकडून जो मिळाला त्याबद्दल मी मी पण समाधानी आहे आणि तुम्ही इथे आलात आणि तुमचे विचार व्यक्त केले त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्या दोघांना पण हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.